बघा, चार संख्यांची सरासरी 60, त्यापैकी पहिला क्रमांक म्हणजे पहिली संख्या शेवटच्या 3 संख्यांच्या बेरजेहून 1/4 एवढी आहे, तर पहिला क्रमांक म्हणजे पहिली संख्या काय, असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, संख्या संख्या आणि संख्या आहेत 4, म्हणजे 1, 2, 3 आणि 4. लक्ष द्या, पहिला क्रमांक म्हणजे पहिली संख्या शेवटच्या 3 संख्यांच्या बेरजेहून 1/4. आता या संख्यांची समीकरण स्वरूप मांडणी करायची. पहिला क्रमांक अर्थातच पहिली संख्या शेवटच्या 3 संख्यांच्या बेरजेहून 1/4. आता ह्या शेवटच्या 3 संख्यांची बेरीज उदाहरणार्थ x. पहिला क्रमांक शेवटच्या 3 संख्यांच्या बेरजेहून 1/4 म्हणजे पहिली संख्या शेवटच्या 3 संख्यांच्या बेरजेच्या 1/4 असं गणित म्हणते. हे झाले समीकरण लेकरांनो, लक्ष द्या. आता 4 संख्यांची सरासरी 60, 4 संख्यांची बेरीज किती हा प्रश्न मनाशी कराल तेव्हा 4 गुणिला 60 हा गुणाकार उत्तर प्राप्त होते 240. अर्थात 4 संख्यांची ही बेरीज झाली. हे समीकरण इथं अधिक स्वरूपात जसं की x गुणिला 1/4 अधिक x समोर 240, 3 संख्यांची बेरीज करिता गृहीत धरलेलं चलपद आणि ही एक संख्या अर्थात पहिल्या संख्येचं समीकरण. x गुणिला 1 म्हणजेच x छेदस्थानी 4 अधिक x समोर 240 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण म्हणजे छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अधिक आहे म्हणून अंश मिळवा, छेदस्थानी 4 समोर 240, अंशातील बेरीज 5x sir छेदस्थानी 4 समोर 240, 5x ला एकटं करा, 240 कट जाताना 4 भागीला स्वरूपात x ला एकटं करू, 240 गुणिला 4 कडे जाताना 5 भागीला, हा भाग द्यायचा 5 चूक 5 चूक 20, उरले 4 झाले 40, 5 8 40. लक्ष द्या, यक्स म्हणजे काय? 48 नसून हा भाग 48 न गेला लेकरांनो, याला समोर गुणीला 4 आहे. आता यक्स म्हणजे काय? तर यक्स म्हणजे 48 गुणीला 4, यक्स बराबर 4 8 32, 3 4 चूक 16 3 19, यक्स म्हणजे 192. लक्षात आलं ना तुमच्या? 240 भागीला 5 भाग गेला 48 ना, आता 48 आणि 4चा गुणाकार 192, म्हणजे 3 संख्यांची बेरीज 192. प्रश्न पहिला क्रमांक, पहिली संख्या कोणती? पहिल्या संख्येचं हे जे समीकरण प्राप्त झालं आम्हाला कोणतं हो? यक्स गुणिला 104, यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत 192 मांडा. 192 गुणिला 104 हा भाग जातो लेकरांनो 48. 48 ही पहिली संख्या, पहिला क्रमांक. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे, व्यवहारी अपूर्णांक, एकचल समीकरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.